दंगली सुरू झाल्या पाकिस्तानमध्ये, जेव्हा चौदा ऑगस्ट नंतर स्वातंत्र्य मिळालं आणि ह्यांचं सरकार रचना झाले, बॅरिस्टर जिन्ना प्राईम मिनिस्टर झाले आणि हे बॅरिस्टर जोगेंद्रनाथ मंडल हे कायदा मंत्री झाले आणि कोण प्राईम मिनिस्टर बनले, काय काय झालं. पण जाती दंगली जे सुरू झाले, बस कापाकापी सुरू झाली. इकडनं जे गेले होते यांनाच आधी कापायला सुरुवात केली आणि ही लोक बिन सांगता रातोरात कुठून भारतात आला आणि शेवटपर्यंत ओळख दिला नाही. लाज वाटला त्याला, मी ज्या देशाला ज्या धर्माला शिव्या देऊन गेलो आणि पुन्हा मला इथेच यावं लागलं. शेवटपर्यंत ओळख नाही दिली, अनाथासारखा मरून गेला. आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांचा सन्मान झाला इथे या देशात. का? इथे हिंदू होते, हिंदूंमध्ये समता हे इनबिल्ट आहे. हा जरूर काही प्रवृत्ती कधी कधी निर्माण होत असतात, सदाकाळ सर्वकाळ नसतात.